उपस्थित असणारे आमच्या सगळ्यांचेच मार्गदर्शक हर्षवर्धनजी देशमुख साहेब, ज्यांनी आत्ताच मार्गदर्शन केलं, असे शरददादा तसरे साहेब, प्रदेश अध्यक्ष राष्ट्रवादी विद्यार्थी सुनीलजी गव्हाणे, सुधीरजी राऊत, विजयभाऊ हावरे, तसंच अविनाशभाऊ ठाकरे, गणेशजी रॉय, रोशनजी कडू, वर्षाताई, तसंच शिवराजभाऊ वाकिडे, वर्षाताई, संगीताताई, ज्योतिताई, वैशालीताई लेंडे, अभिजित भाऊ, तसंच निखिल, अजिंक्य, कौशल, अमय राऊत, तस्लीम मॅडम, उपस्थित असणारे सर्वच पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, संस्थेचे सर्व पदाधिकारी व या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व युवा वर्ग, ज्या कंपनीनी या रोजगार मेळाव्यामध्ये पार्टिसिपेट केलेला आहे अशा सर्व कंपनीचे पदाधिकारी, पत्रकार बंधू आणि भगिनींनो, जेव्हा केव्हा एखादा रोजगार मेळावा असतो त्या रोजगार मेळाव्यामध्ये मला जायला फार मनापासून आवडतं. वेगवेगळे कार्यक्रम असतात आणि खास करून जेव्हा राजकीय कार्यक्रम असतात त्याच्यामध्ये नक्कीच आपल्याला काही ना काहीतरी सकारात्मक मिळतच, पण बरेच असे काही कार्यक्रम असतात तिथं सकारात्मक न मिळता काहीतरी नकारात्मक आपल्याला मिळत असतं. फक्त आपल्याला भडकवलं जातं, वाद निर्माण केला जातो, आपण येतो, टाळ्या वाजवतो, निघून जातो. पण जेव्हा एखादा रोजगार मेळावा असतो त्या मेळाव्यामध्ये आपल्याला काही ना काहीतरी सकारात्मकच मिळत असतं. इथं इथं येणारे लोक आपल्याला मार्गदर्शन पॉझिटिव्हली करत असतात. कंपन्या ज्या येतात त्याच्यातून ज्या लोकांना नोकऱ्या लागतात त्यांच्यासाठी एक फार मोठी संधी आणि त्यांच्या परिवारामध्ये, त्यांच्या जीवनामध्ये खूप चांगला सकारात्मक बदल हा तिथं होत असतो. ज्या लोकांना नोकरी मिळत नाही असे जे कार्ड काढले जातात त्याच्यात त्यांचा नंबर असतो. उद्या जाऊन एखाद्या कंपनीला जर वाटलं की तुम्हाला फोन करून बोलवायचं, अशी अशी एखादी संधी, तुम्ही तिथे या, मग उद्या जाऊन सुद्धा त्याचा फायदा हा आपल्या सर्वांना होऊ शकतो. त्यामुळे एखाद्या राजकीय पक्षाच्या माध्यमातून असा एखादा कार्यक्रम होत असेल तर त्याचं स्वागत हे नक्कीच सगळ्यांनी केलं पाहिजे, कारण का हा एक पॉझिटिव्ह कार्यक्रम आहे. याच्यातून आपल्याला काही ना काहीतरी अशी गोष्ट मिळते ज्याच्यामध्ये अख्खा आपल्या परिवाराला फायदा होऊ होऊ शकतो.
आणि संत श्री गाडगे बाबांच्या विचाराने पावन झालेल्या या भूमीमध्ये, या शहरामध्ये हा कार्यक्रम होतोय. अनेक वेळा मी इथं आलोय, आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांशी आम्ही चर्चा केली. जेव्हा केव्हा आम्ही चर्चा करतो तेव्हा ह्यांचं सगळ्यांचं हेच मत असतं की आपल्या युवांसाठी काहीतरी करायचंय, शेतकऱ्यासाठी काहीतरी करायचंय, कष्टकऱ्यांसाठी काहीतरी करायचंय आणि त्यांतून जीवनामध्ये काहीतरी बदल व्हावा असं काहीतरी आपल्याला करायचं. आणि आज खऱ्या अर्थाने युवा कार्यक्रम जो इथं ठेवला आणि रोजगार मेळावा जो ठेवला गेला, तुमच्या सगळ्यांच्या वतीने या सर्वांचं मी या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो आणि अभिनंदन सुद्धा करतो. तुमच्यातले किती जण हे बारावी पर्यंत शिकलेले आहेत, त्यांनी हात वर करा. जे आर्ट्स मधून ग्रॅज्युएट झालेत असे किती जण आहेत? कॉमर्स मधून ग्रॅज्युएट झालेत फक्त, ज्यांनी कॉमर्स मध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन केलेलं आहे, इंजिनियर, चला गुड. म्हणजे इथे येणारा जो क्राऊड आहे, नाही तर तुम्ही सर्वजण एकदम मिक्स्ड बॅकग्राऊंडचे आहात, मिक्स करिअर ऑप्शन तुम्ही सर्वांनी तिथं निवडलेला आहे. काही जण बारावी पर्यंत शिकलेत, कदाचित तुमच्यातले काही जण डिप्लोमा झालेले असतील. डिप्लोमा झालेले किती आहेत? डिप्लोमा झालेले आहेत, इंजिनियर झालेले आहेत, म्हणजे वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या डिग्री तुम्ही सर्वांनी हातामध्ये घेतलेल्या आहेत. आता तुम्ही सर्वजण काही ना काहीतरी शिकलेला आहात, बारावी पर्यंत तरी ग्रॅज्युएट नाही तर पोस्ट ग्रॅज्युएट झालेला आहात. आता तुमच्यापैकी किती पालक हे बारावी पर्यंत शिकलेत, बारावी सोडा दहावी पर्यंत शिकलेत नाही तर दहावी पर्यंत शिकू सुद्धा शकले नाहीत, असे किती लोकांचे पालक आहेत त्यांनी हात वर करा. म्हणजे आई वडील दहावी पर्यंत शिकलेत, नववी पर्यंत शिकलेत, सातवी पर्यंत, म्हणजे दहावीच्या खाली आपले आई वडील जर शिकले असतील त्यांनी हात वर करा. लाजायचं नाही, काय प्रॉब्लेम नाही, उलट चांगली अभिमानाची गोष्ट आहे. किती असे बारावी पर्यंत आई वडील शिकलेत असे किती आहेत? म्हणजे तुमचे आई वडील कमी शिकले असले, तुम्ही ग्रॅज्युएट आज होत आहात, पोस्ट ग्रॅज्युएशन तुम्ही सर्वांनी केलेलं आहे, मग एकदा जोरदार तुमच्या आई वडिलांसाठी टाळ्या वाजून त्यांचा सत्कार हा आपण सर्वांनी केला पाहिजे. त्यांची आर्थिक परिस्थिती हलाखीची होती, त्यांना त्यावेळेस संधी मिळाली नाही, पण कितीही काय झालं तरी तुमच्या माध्यमातून त्यांचं अर्धवट राहिलेलं स्वप्न ते पूर्ण करण्याचा प्रयत्न तिथं करत आहेत. म्हणून कितीही अडचण आली तरी तुम्हा सर्वांना डिग्री कशी मिळेल, तुम्ही पोस्ट ग्रॅज्युएट कसं व्हाल, त्यासाठी तुमच्या आई वडिलांनी प्रामाणिकपणे तिथं प्रयत्न केलेले आहेत. अडचणी सगळ्यांनाच असतात हो. तुमच्यातले किती मुलं मुली हे शेतकऱ्याची मुलं मुली त्यांनी हात वर करा.
छोटा मोठा व्यवसाय, दुकानदार असे किती आहेत ज्यांचे आई वडील छोटा मोठा व्यवसाय करतात, बिझनेस करतात, दुकान आहे, कुठेतरी एखादी टपरी असेल, रेस्टॉरंट असेल, असं किती आहेत? मजुराची मुलं आणि मुली किती आहेत इथे? बरं, प्रोफेशनल लोकांचे मुलं मुली, डॉक्टर, इंजिनियर, नाहीतर आपलं वकील, अशांचे किती मुलं मुली आहेत? म्हणजे तुमचं बॅकग्राऊंड मिक्स आहे. तुमचे आई वडील ज्या व्यवसायामध्ये तिथं काम करत असतात, ज्या प्रोफेशनमध्ये काम करत असतात, नाही तर शेती करतात, कष्ट करतात, त्याच्यामध्ये आज मोठ्या प्रमाणात अडचणी आहेत, हे तुम्हा सगळ्यांना तिथं माहिती आहे. म्हणूनच कदाचित त्यांना असं वाटलं असावं की आपण ज्या व्यवसायात आहोत, प्रोफेशनमध्ये आहोत, जे आपण काम करतो त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळं काम आपल्या मुलामुलींनी तिथं केलं पाहिजे. म्हणून त्यांनी कष्टातून शिकवलं. आणि इथं असणाऱ्या ज्या संस्था आहेत त्या संस्था इथं असल्यामुळेच तुम्ही तिथं शिकू शकला. आज मोठं मेडिकल कॉलेज आहे, ते कॉलेज इथं नसतं तर इथून अनेक मुलं मुली डॉक्टर सुद्धा बनू शकले नसते, त्यांनी स्वप्न सुद्धा मनामध्ये ठेवलं नसतं. त्यामुळे संस्थेमुळे सुद्धा आपल्या सर्वांना तिथं फायदा होत असतो. त्याच्याच बरोबर आपले आई वडील कष्ट करत असताना त्यांच्या मनामध्ये असं असतं की आज आम्ही पत्र्याच्या घरामध्ये राहतो, आज आम्ही एका खोलीच्या घरामध्ये राहतो. त्यांचंही कुठेतरी स्वप्न असतं आपण बंगल्यात राहावं, चांगले दोन फ्लॅट घ्यावेत, एक चांगलं घर असावं. आज मोटरसायकलवर आपले आई वडील फिरत असतील तर चार चाकी असावी, हे आई वडिलांचं स्वप्न असतं. पण आज शिक्षण व्यवस्थेमध्ये आपला जो खर्च होतो, ज्याच्या खर्चामुळे त्या ठिकाणी आपल्याला डिग्री घेत असताना एखाद्या कॉलेजमध्ये तुम्ही जातो, इंजिनियर बनायचं असेल सात ते आठ लाख रुपये खर्च असतो. आणि तो खर्च करण्यासाठी आपले आई वडील आपलं स्वतःचं स्वप्न दाबतात, पण तुमचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्हाला पाठबळ ते तिथं देत असतात. त्यामुळे आई वडिलांचं जे काम होतं ते त्यांनी केलं, शिक्षण संस्थेचं जे काम होतं ते त्यांनी केलं, शिक्षकांचं जे काम होतं ते त्यांनी केलं. तुम्हाला संधी मिळाली, तुम्ही कॉलेजला गेला, तिथं अभ्यास तुम्हाला करायचा होता, तो अभ्यास सुद्धा तुम्ही सर्वांनी केला. आता हे सगळं झाल्यानंतर त्याच्या पुढं तुम्हाला नोकरी जेव्हा द्यायची वेळ असते तेव्हा तिथं काम येतं. हे सरकारचं काम असतं, हे राज्यकर्त्यांचं काम असतं. आम्ही जे अधिवेशनामध्ये जाऊन तिथं बसतो तिथं तुमची भूमिका ही आम्हाला विरोधात असताना मांडावी लागते. आणि जर आम्ही सत्तेत असेल तर तुम्हाला दिलेला शब्द हा आम्हाला पूर्ण करावा लागतो, धोरण बनवावं लागतं आणि तुम्हाला हाताला काम कसं देता येईल यासाठी आम्हाला तिथं प्रयत्न करावे लागतात. हे आमदाराचं काम तिथं असतं आणि हेच काम तिथं आम्ही करतोय. तुम्ही माझी भाषणं ऐकलीत का नाही मला माहित नाही, जर ऐकली नसतील तर कधीतरी ऐका. मी माझ्या अधिवेशनाच्या वेळेस बरेच जण कविता करतात, भाषण जेव्हा ऐकताना एक भारी भारी कविता करतात. मला असं वाटलं की काय स्टाईल आहे, आपण पण कविता करावी. पण जी गोष्ट जमतच नाही ती जर करायला गेला तर काहीतरी प्रॉब्लेम होतो. ते मला जाणवलं जेव्हा मी पहिल्यांदा कविता ही अधिवेशनामध्ये केली आणि पहिलीच कविता माझी फसली.
त्याच्यानंतर मी ठरवलं कविता वगैरे आपल्याला काय करायचं नाही, बोली भाषेत बोलायचं आणि मुद्द्यावर बोलायचं. पण मुद्द्यावर बोलत असताना कुठल्या मुद्द्यावर बोलायचं, तर युवांना हाताला काम मिळालं पाहिजे, चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे, त्यांची सरकारकडनं स्कॉलरशिप जी वेळेवर दिली जात नाही ती वेळेवर तिथं दिली गेली पाहिजे. उद्या जाऊन ए I, artificial इंटेलिजन्सचं जे मोठं आव्हान या देशात आणि या जगात जे निर्माण होते त्याच्यावर सुद्धा सरकारचं लक्ष आलं पाहिजे. आज ज्या सगळ्या कंपन्या आपल्या महाराष्ट्रात येण्याऐवजी ज्या गुजरातला आणि दुसऱ्या राज्यात तिथं जात आहेत त्याच्यावर खऱ्या अर्थाने आज बोललं गेलं पाहिजे. आज शेतकरी आमचा जो अडचणीत, कष्टकरी अडचणीत, छोटे मोठे व्यावसायिक आज अडचणीत आहेत. तुमचं एखादं दुकान असेल त्या दुकानाला जी लाईट दिली जाते ती दुकानाला लाईट ही साडेनऊ ते दहा रुपयाला दिली जाते, ती जर तीन रुपयाला आपल्याला देता आली. जर छोटे मोठे इंडस्ट्रियलिस्ट असेल, बिझनेसमॅन असेल, त्यांना आज लाईट दहा रुपयाला घ्यावी लागती, ती जर आपण चार रुपयाला करू शकलो तर अजून कंपन्या आपल्या या महाराष्ट्रामध्ये येतील. आणि बॅलन्स डेव्हलपमेंट ज्याला म्हणतो, म्हणजे विदर्भात पण डेव्हलपमेंट झाली पाहिजे, मराठवाड्यात पण डेव्हलपमेंट झाली पाहिजे, पश्चिम महाराष्ट्रात झाली पाहिजे, खानदेशमध्ये झाली पाहिजे, जेणेकरून तुम्ही इथं सर्वजण राहतात. जर नागपूरला तिथं I T hub मोठ्या प्रमाणात आलं तर तुम्हाला सुद्धा नागपूरला जाऊन तिथं काम करता येईल. अशा प्रकारच्या पॉलिसी ह्या तिथं अधिवेशनामध्ये केल्या जाव्यात असं आमच्या सगळ्यांची इच्छा असते. त्यामुळे आम्ही भाषण करत असताना याच्यावरच करत असतो. पण दुर्दैव असं काही लोक जेव्हा आपण आपल्याकडे काम नसतं तर आपण बहुतांश वेळ सोशल मीडियावर घालवतो आणि मग सोशल मीडियावर आपलं मन, लक्ष काही जण विचलित तिथं करत असतात. कुठला तरी वाद निर्माण केला जातो, जाती जातीमध्ये वाद, धर्माधर्मामध्ये वाद निर्माण केला जातो. आणि जे आई वडिलांनी आपल्यासाठी स्वप्न बघितलेलं असतं, ज्याच्यासाठी आपण सर्वांनी कष्ट केले असतात, ते सर्व आपण विसरून जातो आणि तिथं आपण मोबाईलच्या त्या सोशल मीडियाच्या मेसेजवर तिथं कुठेतरी भडक भडक भडकवणारे काय गोष्टी करतो आणि त्यामुळे आपलं स्वप्न हे कायमस्वरूपी हे अडचणीत येऊ शकतं. ही भूमिका तुम्ही सर्वांनी तिथं लक्षात घेतली पाहिजे. राजकारणाचं काम जे राजकारणात ते करू द्या, आपण सर्वजण फक्त एकच उद्दिष्ट डोक्यात ठेवायचं, आम्हाला नोकरी मिळाली पाहिजे, आम्हाला काम मिळालं पाहिजे, आम्हाला आमचं स्वप्न महत्वाचं आहे, आम्हाला आमच्या आई वडिलांचं स्वप्न महत्वाचं आहे, एवढीच गोष्ट तुम्ही सर्वांनी लक्षात ठेवली पाहिजे. आणि जर उद्या जाऊन कुणीही जर आपल्यात वाद निर्माण करून तुमचा फक्त राजकीय दृष्टिकोनातून फायदा घेत असेल तर कृपा करून त्या व्यक्तीला, त्या विचाराला म्हणायचं आपण आमच्यापासून लांब राहावा. कारण का एकदा जर दंगल झाली, एकदा जर वाद निर्माण झाला, एकदा जर वातावरण दूषित झालं तर विकासाला तिथं कंपन्या येत नसतात. तुम्ही जर बघितलं तर दोन हजार चौदाच्या पूर्वी या महाराष्ट्रामध्ये या देशातली सगळ्यात जास्त डेव्हलपमेंट होत होती. ज्या जगातल्या ज्या कुठल्या मोठ्या कंपन्या आहेत त्या आपल्या या महाराष्ट्रामध्ये यायला तयार होत्या. पण दोन हजार चौदा पासून महाराष्ट्रातलं राजकारण थोडं बदललं आणि त्याच्यामध्ये द्वेष, वाद, विवाद, दंगल ह्या गोष्टी जेव्हा व्हायला लागतात तेव्हा त्यांची जी इंटेलिजन्स डिपार्टमेंट असतं, जसं प्रत्येक देशाची इथे एक एम्बसी असती, त्या एम्बसीमध्ये